आपल्याबरोबर श्री साई सेवा पदयात्री मंडळाचे उपाध्यक्ष तसेच उत्सवमूर्ती आजच्यासाठी, त्यांचा आज वाढदिवस आहे. ओम साईराम माऊली, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो हीच साई चरणी प्रार्थना. आपण आम्हाला तुमचे अनुभव सांगा.
2000 साली आम्ही चार जणांच्या ग्रुपने पालखी जॉईन केलेली. आज तिचा परिवार 40 लोकांचा परिवार आहे आमचा कालिदास ग्रुपचा. अविरत आम्ही का सुरुवातीला जेव्हा आम्हाला फार मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन हे रेमंड ग्रुपतर्फे मिळालेलं आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि काही अडचणी होत्या सुरुवातीला, खूप त्रास होत होता लोकांना पाण्याचे पिण्याच्या याच्यावरनं उलटी जुलाब वगैरे होतं. तेव्हा आमच्या मनात एक दिवसाची पाण्याची सेवा द्यायची चालली, बिसलेरी पाण्याची. परंतु ती सेवा आम्ही तेव्हा म्हणजे गेली 22 वर्ष ही पाण्याची सेवा देतो आहे. बिसलेरी पाणी संपूर्ण सातीच्या साती दिवस हे कालिदास ग्रुपतर्फे आणि ही अखंडित सेवा तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने चालू राहून दे, ही साईचरणी प्रार्थना. आमच्या कालिदास ग्रुपतर्फे अशीच अविरत सेवा सर्व पदयात्रेंची आणि पूर्ण परिवार आपले पदयात्रे यांचा सहकार्य मोलाचा राहून दे, अशीच साईचरणी प्रार्थना करतो.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. माऊली, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम साईराम.